तर अशा पद्धतीने इथे मी झटपट आणि पटपट होणारी वाटली डाळ केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही सुंदर कलर आलेला आहे, मस्त दिसतीये डाळ. तर ह्या गौरी गणपतीला ही डाळ नक्की आणि जरूर करून बघा. तर ही वाटली डाळ कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गौरी गणपती विशेष परत एक अजून पदार्थ बघणार आहोत जो की अतिशय चटपटीत आहे आणि शक्यतो गौरी गणपतीला हा पदार्थ डाव्या साईडला वाढण्यासाठी केल आवर्जून केलाच जातो. तर तो आहे हरभरा डाळीची वाटली डाळ. तर वाटली डाळ तयार करण्यासाठी आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी हरभऱ्याची डाळ एक वाटी हरभऱ्याची डाळ छानपैकी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली होती आणि ह्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि निथळवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे मोहरी, जिरे, हळद, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर लागणार आहे, लिंबाचा रस लागणार आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे आणि ओल्या नारळाचा चव लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये ही जी भिजवून घेतलेली आपली डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. पाणी येऊ द्यायचं नाहीये, कोरडीच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही डाळ मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. खूप आपल्याला फाईन दळायची गरज नाहीये, थोडीशी ओबडधोबडच आपल्याला दळून घ्यायची आहे किंवा फिरवून घ्यायची आहे मिक्सरला. आता ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशी डाळ भिजवून घेतल्यामुळे ही डाळ पटकन बारीक होते मिक्सरला आणि अतिशय सोपी सरळ साधी रेसिपी आहे, काहीही झंझट नाहीये, पटकन होणारी पद्धत आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यात काढून घेतली. इथे मी कुकरमध्ये खालती बेसला पाणी घालून घेतलेलं आहे. गॅस सुरू करते आणि हे भांड कुकरमध्ये ठेवूयात आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्या मीडियम आचेवरती दोन शिट्ट्या काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने आपण दोन शिट्ट्या कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करून टाकतेय. आता कुकर आपलं शांत होतंय तोपर्यंत इथे खलबत्त्यामध्ये साधारण अर्धा ते एक इंच आलं आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या आपण खलबत्त्यामध्ये छानपैकी कुटून घेऊयात. ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे देखील घालूयात. तुम्हाला आवडत असेल ओवा जरी घातला तरी चालू शकतं. हे मस्त कुटून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने ही भरड मी करून घेतलेली आहे. खूपही बारीक केलेली नाहीये, अशी ओबडधोबडच केलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता बघूयात आपली डाळ शिजली आहे का. वा, जबरदस्त. असं कुकरमध्ये केल्यामुळे ही डाळ झटपट होते खूप. काढून घेऊयात आणि चमचाने थोडीशी ही डाळ सुट्टी सुट्टी करून घेऊयात. हे बघा, छान शिजली आपली डाळ. कारण एकदम तुम्ही पारंपरिक पद्धतीने कढईत कढईत करायला जाल ना तर ती खाली डाळ चिकटते, त्याच्यामुळे अशी ही मेथड फार सोपी आहे. डायरेक्ट कुकरला लावायचं, दोन शिट्ट्या काढायच्या, झालं. आता गॅसवरती मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडल्याशिवाय खमंग फोडणी बसत नाही, त्याच्यामुळे मोहरी छान तडतडूच द्यायची. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे जिरे पण मस्त फुलले पाहिजे. पाव चमचा हिंग किंवा हिंगाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवलं तरी काहीच हरकत नाही. मला ह्या डाळीमध्ये हिंगाचा फ्लेवर खूप आवडतो. त्यानंतर कढीपत्त्याची पाने. आता गॅस मी मंद आचेवर करून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि ही जी आपण डाळ शिजवून घेतली आहे ही घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. वा, जबरदस्त, काय खमंग फोडणी बसली आहे, क्या बात आहे.
मिक्स करून घ्यायचे. वा, आता साधारण एक दोन ते तीन मिनिटे ही डाळ आपण छानपैकी तेलावरती परतून परतून घेऊयात. आता यामध्येच आपण जी मिरची आणि आलं ठेचून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हे सुद्धा ह्या डाळीसोबत छानपैकी परतून परतून घ्यायचे. वा, जबरदस्त काय सुवास येतोय. आहा, गौरी गणपती म्हणूनच नाही, तुम्ही अशी पण ही तोंडी लावण्यासाठी डाळ नेहमी करू शकता, कधी पण. खूप छान लागते चवीला. आता यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्याने कलर खूप छान दिसतो म्हणून मी घालत आहे, तुम्ही नाही घातलं काहीच हरकत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे. साखर जरूर घाला, चव खूप छान लागते. मिसळून घेऊयात. जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, आणि वास तर अफलातून येतोय. एक साधारण दोन मिनिटे ही डाळ छानपैकी अजून परतून घेऊयात आपण. साधारण दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवरती ही डाळ मी छानपैकी परतून परतून घेतलेली आहे, बघू शकाल. आणि अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीने करत बसाल ना तर ही डाळ कढईत टाकायची, त्याच्यानंतर मग झाकण ठेवत ठेवत वाफ काढत काढत ही डाळ आपल्याला शिजवावं लागते. त्याला जवळपास अर्धा पाऊण तास लागतो, पण ही झटपट होणारी प्रोसेस आहे. वा, जबरदस्त सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही डाळ आपली छानपैकी शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आहा, क्या बात है.
मिक्स करून घेऊया आणि थोडासा ओल्या नारळाचा चव. आहा, बघूनच अक्षरशः तोंडाला पाणी सुटतंय. क्या बात आहे. तर ह्या गौरी गणपतीला अशा पद्धतीने डाळ जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर कशी वाटली आजची तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.